आठवोनी रायाचे निपुण गुण, स्त्रिया करती अट्टासे रुदन, म्हणती आमुचा गेला प्राण, राव शरीरी मिरवला.
गुण आठवायचं, ज्याच्यासोबत सुखाचा संसार त्या ठिकाणी केला होता तो असणार आज आपल्याला सोडून जात आहे. एक एक आठवण यायची, दुःख मनामध्ये वाटायचं, का आमच्यावर दुःख आलं, का आमच्यावर देवानं घाला घातला, दुःख वाटू लागलं. माझा सौभाग्य, माझा पती जर मला सोडून गेला असेल तर या शरीरात जगण्याचा अर्थ नाही, असं असणार दुःख वाटू लागलं.
एकीकडे गोरक्षनाथ भरतरी आणि विक्रमासहित अपार मंडळ प्रज्ञावंत गावाबाहेर पातले.
आणि इकडं असणार गोरक्षनाथ महाराज भरतरीनाथ अपार मंडळ सोबत घेतलं, गावाच्या बाहेर निघू लागले.
तो गोरक्ष भुसे भरतरी ते की राजवैभव अत्यद्भुत, यात मानस जरी गुंडाळत असेल तरी मज सांग.
पुन्हा गोरक्षनाथानं भरतरीनाथाला विचारायला सुरुवात केलं, बाबा तुझं राजवैभव वैभव, तुझा असणारा राज्यकारभार, तुझा असणारा नगर, तुझ्या असणाऱ्या पत्न्या, हे पाहायला गेलं तर खूप सुंदर आहे. तुझं मन तर याच्यात गुंतलं नाही ना? गुंतलं असेल तर मला सांगावं, विनंती करू लागले.
ऐशी ऐकोनी गोरक्ष वार्ता, भरतरी बोले प्रांजळ अर्था, हे महाराज वैभव न लगे चित्ता, योगाचरो वाटत से.
गोरक्षनाथाचं बोलणं भरतरीनाथानं ऐकलं. ऐकल्याच्या नंतर सांगितलं, महाराज माझी परीक्षा घ्यायची का? अहो हे राज वैभव पत्नी हे सर्वस्व असणार मला तुच्छ झालेलं आहे, मला काहीच असणार आवडत नाही, असं असणार बोलू लागले.
राजवैभव कनक कामिनी वाटले निजव मनाउनी, लक्ष लावून या श्री गुरुचरणी प्रचित घेऊन वै वाटला.
तेव्हा सर्वस्व ध्यान असणार तुमच्या चित्तावरती लावलेलं आहे. राजवैभव नको, मला काहीच नको, फक्त आणि फक्त तुमच्या चरणाचं दर्शन व्हावं, विनंती करू लागले.
मग आपुली शैली सिंगी कंता झाला देता राया यशवंता, भिक्षा जोडी घेऊन हाता कुबडी फावडी कोपीतसे.
मग गोरक्षनाथानं असणार सांगितलं, ठीक आहे, भिक्षा असणारी तुला मागावी लागल, जे जे लागणार साहित्य हातामध्ये असणार देऊ लागले.
ऐशी आस लाभे करुण रायाशी बोलता झाला वचन. वैभव मानसी अवमना समान करी प्रचिती द्यावी का?
ऐक राजा ऐक, माणूस तोंडानं बोलतो, मनानं दिसत नाही बाबा. माणूस डोळ्यानं सगळंच पाहतो पण अंतःकरणानं पाहिलेलं दिसत नाही. वरवर जरी तू म्हणत असल मला पत्नीचा लोभ नाही, धनाचा लोभ नाही, गावाचा लोभ नाही, भावाचा लोभ नाही, ते सिद्धीस आणून दाखव ना, हे मला सिद्ध करून दाखव. म्हणून असणार परीक्षा घेण्यासाठी गोरक्षनाथ बोलू लागले.
तरी संचरोणी अंतपुरात स्वामिनी तुझ्या द्वादश शत त्या परक्या मानून चित्तात भिक्षा मागून येई मन दृष्टी.
मन दृष्टी असणारी निर्मळ ठेव. तुला असणार कार्य पूर्ण करायचं आहे. अवंतिक नावाच्या नगरीमध्ये जायचं आहे. 12,000 तुझ्या असणाऱ्या पत्न्या आहेत आणि त्या असणाऱ्या आपल्या पत्न्या नाहीत असं असणार मानून प्रत्येक घरी जाऊन तुला भिक्षा मागून आणायची आहे असं असणार बोलू लागले.
आईशे कोणी भरतरीनाथ आवस म्हणे काय आहे यात मग तैसा सुटोन यात्र अंतवंत अंतपुरात संचरला.
भरतरीनाथाने सांगितलं काही हरकत नाही देवा, आता मी माझ्या पत्नी धन दौलत संपदा सोडून दिलेली आहे आणि तुम्ही जर म्हणत असताना भिक्षा मागून त्या ठिकाणाहून आणा तर मी आणायला तयार आहे असं असणारं वचन बोललं. बोलल्याच्या नंतर भरतरीनाथ असणारे त्या ठिकाणी अवंतिक नगरीमध्ये आले असताना
आदेशा लक्ष निरंजन शब्द गाजवी सवालपणा शिंगी सारंगी वाजवून स्त्रियाचे सदनी फिरतसे.
आणि मग असणार भरतरीनाथाने भिक्षा मागायला सुरुवात केली. यायचं घरापुढे यायचं, अलक निरंजन म्हणायचं, एक एक घर भिक्षा मागू लागले.
तो ते आधीच त्रिकटक बैसले होते करीत शोक, या उपरी पाहुनी रायाचे मुख आक्रंदोनी अट्टासे.
अगोदरच नगरीमध्ये असणारं आकांत दुःख माजलं होतं, कारण आपला पती आपल्याला सोडून गेलेला आहे आणि एवढ्या दुःखामध्ये असताना पुन्हा वापस यावं. पाहिल्या पाहिल्या आक्रत करू लागल्या, जवळ असणाऱ्या येऊ लागल्या.
एक धरणीवरी लोळते, एक कबरी केसा तोडते, एक मर्तिका मुखी घालिते, मस्तक आपटे धरणी ते.
ग्रंथकार सांगू लागले अवस्था, पती आपला असणारा सोडून गेल्याच्या नंतर स्त्रियांची अवस्था सांगत असताना दुःख असणारं वाटू लागलं. एकीनं डोकं आटपायचं, एकीनं केस ओढायचे, एक असणारी तोंड ओढवू लागले, असं असणार दुःख होऊ लागलं.
मही आपटोनी कपाळ रुधिर व्यक्त करीती भंबाळ, एक उभय असते वृक्ष तळ धबधबा पिटीती ते.
पुन्हा पुढे गेले, पाहिलं काही स्त्रिया असणाऱ्या कपाळ आपला आपटत होत्या, रक्तबंबाळ असणारं डोकं होत होतं. आपले दोन्ही हात घ्यायच्या उरावरती हाणू लागल्या. का मला सोडून गेला असल, दुःख करू लागल्या.
एक रडती, एक पडती, एक शोके मूर्छित होती. परिचारिका धावोनी हते, सावध करीती तया ते.
एक असणारी पडायची, एक असणारी रडायची, एक असणारी मूर्छित व्हायची, खाली पडायची, पुन्हा चक्कर यायची, पुन्हा उठायची. सेवकाने उठवायचं, दासीने असणारं उठवायचं, पुन्हा असणारं दुःख वाटायचं.
एक म्हणे या राया समान, उपरी न देखो शत जन्मा. आहारायाचे माईक धन, माये उणी आगळीक.
एकीनं म्हणायचं, काय सांगावं माझ्या रायाचं प्रेम, 100 जन्म जरी घेतले तर असा पती मला भेटणार नाही, असं असणार दुःख करू लागल्या.
एक म्हणती आहाराव, कैसा मिटला तुमचा भाव. आहा इदा त्यामुचे दैव, कैसे रेखिले निज बाळा.
एकीनं म्हणायचं, काय पतिदेवा, तुम्हाला आमचा आकांत नाही कळाला का? आमचं दुःख नाही कळालं का? आमच्यावरती असणारं एवढं संकट तुम्ही आणलात, जरासं सुद्धा प्रेम तुम्हाला आठवलं नाही की काय? दुःख करू लागल्या.
देवाचा लागी गाया, एक घडी न टाकोनी जाया. त्याची स्थिती पती राया, होय माया मुचा.
पतिदेवा, तुम्हाला कळालं नाही का कसं असणार आपल्या स्त्रीला टाकून जावं? एखादी गाय असावी, आपल्या वासराला क्षणभर डोळ्याच्या बाहेर जाऊ देत नाही, धावती येते, माईचा पाना असणारी त्याला पाजते. मग देवा, पतिदेवा, तुम्हाला आमचं थोडं सुद्धा प्रेम आठवलं नाही का? का मला सोडून गेलात? दुःख करू लागल्या.
अंगे स्नेह करून एक शयनी, परमस्नेहाचे चांगुलपणे, किंचित कोमावले पाहत वदने, अर्ध पुसे तयाचा.
काय पतिदेवा, तुम्ही आम्हाला सोडून गेल्याच्या नंतर काय आमच्या जिन्याला अर्थ राहिलेला आहे? शरीर असणार आमचं हिळहिळ झालेलं आहे. काय करावं काय नाही, आम्हाला असणार या ठिकाणी अन्न असणार सेवन करा वाटत नाही. काय या शरीराची आम्हाला आवड राहिलेली नाही, दुःख करू लागलं.
उसे परी विष्टादा समान राव पूर्ण करी स्नेह करुणा, जैसी माय करी कन्या कारणा लळा तैसा पाळीतसे.
काय सांगावं तुम्हाला आमची अवस्था. एखाद्या माईला लेकीचं जसं प्रेम असतं, लेकीचा जसा लळा असतो ना, तसं असणार आमचं प्रेम आहे. नाही विचार केला तुम्ही, आमचं प्रेम नाही पाहिलं, अंतकरण नाही पाहिलं, आम्हाला दुःखाच्या सागरामध्ये लोटून तुम्ही आम्हाला गेलात, दुःख वाटू लागलं.
ऐशी माया जयाचे चित्ती तो आता होऊन निष्ठुरमती, कैसा जातसे दृश्य क्षिती आम्हा सेव करोनिया.
एवढं प्रेम तुमचं आमच्यावरती होतं, एक क्षणभर आम्हाला सोडून नाही राहिलात. जर असं बाजूला गेलं तर आवाज द्यावा तुम्ही. आमच्याशिवाय करमत नव्हतं, आमच्याशिवाय राहत नव्हतात, एवढी माया तुमची आमच्यावर होती. आज का मन निष्ठुर केलात, का आम्हाला सोडून गेलात? सर्वस्व त्याग आम्हाला करून गेलात. आम्हाला काय ठेवलं? जन्म मरण असणार यातना आम्हाला भोगण्यासाठी ठेवलं की काय? दुःख वाटू लागलं.
तरी आता रतहीन राया जाता त्यामुचे प्राण अमानी ढळवाणी करून अघोर राणी सोडीसे.
राया, आमच्यावरती असणार दूरदृष्टी तुम्ही केलात, आता आमचा प्राण वाचणार नाही. तुम्ही असणार गुरुच्या प्राप्तीसाठी गेलात, अघोर वनामध्ये आम्हाला टाकलात, आम्ही वाचणं शक्य नाही, दुःख वाटू लागलं.
ऐसे म्हणोनी आरंबळते उलथोनी महीवरती पडती, पुन्हा उठोनी रायासी पाहते दैन्यवाणी शरीरी.
एवढं बोलायचं, पुन्हा उठायचं, पुन्हा जमिनीवरती पडायचं. देहामध्ये अवसान राहिलं नव्हतं. पुन्हा रायाला पाहायचं, कोणाच्या वेशामध्ये? संन्यासाच्या वेशामध्ये आलेला पाहायचं, पुन्हा धरतीवरती पडायचं. असा आकांत असणारा त्या ठिकाणी होऊ लागला.
मग म्हणती हाजीरावा मिरवत होता.
शिकायचा भावा की महिला की कामदेव अवतार दुसरा दिसतसे.
मग म्हणायचं, बाबा हाच असणारा आपला राम आहे ना, मिरवत होता ना, का दुसरा अवतार असेल की काय, असा असणारा विचार करू लागले.
अहो राजाचे वैभव वर्णन ठेंगणा वाटतसे, सहस्र नयना तो क्रश शरीर दैन्यवाना भिक्षा मागे घरोघरे.
अहो राजाचं वैभव असणारा, गलीतून चालत असणारा, चौघडा वाजणारा माझा राजा, काय कमी होती हो? संपूर्ण असणारा अवंतिक नगरीचा असणारा राजा, शरीर असणारा झिरझिर झालेलं होतं, हातामध्ये असणारी झोळी घेतलेली आहे आणि घरोघर जाऊन भिक्षा मागू लागला.
ऐसे बोलूनी पाहत त्याते पुन्हा सांडिती शरीराते. मग सकळ उठोनी रायाचे वेष्टन घातले स्त्रियाने.
एवढं असणार त्याला बोलायचं, पुन्हा जमिनीवरती पडायचं, पुन्हा उठायचं, असं असणार सुरू झालं. प्रत्येक जणीने असणार उभं टाकल्या, आपलाच पती असेल की काय, आपलाच मालक असेल की काय, आपला राजा असेल की काय, असा असणारा मनामध्ये विचार केला आणि चारी बाजून घेरा घातला.
म्हणती राया मा सांडून दूर देशी नको करू गमन, येतेची पाहुनी चंद्रवदन तुष्ट होतो आम्ही की.
पुन्हा विनंती करायला सुरुवात केली, राया आमच्यावर दूरदृष्टी टाकू नका, आम्हाला सोडून जाऊ नका. तुमचं तोंड पाहिल्याच्या नंतर, तुमचं मुख पाहिल्याच्या नंतर आम्हाला समाधान वाटतं. विनंती करू लागल्या.
तरी आता निस्पृह निराश दाही दिशा पडल्या राया उदास, तरी मुक्त करून आमुच्या प्राणास पाऊल मागे पुढे ठेवावे.
राया, आमचं सौभाग्य असणार तुम्ही गेल्याच्या नंतर दाही दिशा असणाऱ्या आमच्यासाठी वस पडलेल्या आहेत. जायचंय ना तुम्हाला, जा. गुरुची प्राप्ती करायची ना, करा. सर्वस्व असणार त्याग असणारा करायचा आहे ना, करा. पण याद राखा राया, आमच्या असणारा या ठिकाणी जगण्याला किंमत नाही. मग आमची विल्हेवाट लावा, आमचा असणारा प्राण घ्या आणि मग या ठिकाणाहून पाऊल पुढे ठेवा. विनंती करू लागल्या.
ऐसे बोलता राया म्हणे संचरला क्रोधाग्नी मर्दोने, मग कुबडी उगारोने निघता झाला माघारा.
एवढं असणारं बोलणं राजानं ऐकलं, भरतरीनाथानं ऐकलं. ऐकल्याच्या नंतर राग आला हो. इतका वेळ बायकोवर प्रेम करणारा माझा भरतरीनाथाला राग आला. हातामध्ये कुबडी असणारी वर उचलली, राग राग असणारा त्या ठिकाणाहून चालू लागला.
परी तो गोरक्ष गुप्त हेर पात होता चमत्कार. राव निघता त्या दोन्ही स्त्रिया सत्वरा मान तुका गोरक्षा.
आणि हे सगळं होणारं प्रकरण गोरक्षनाथ गुप्त रूपानं पाहू लागले. पाहिलं, 12,000 पत्न्यांचा असणारा त्याग करून भरतरीनाथ समोर गेला. मग मनामध्ये वाटलं, खरंच शिष्यत्व होण्याच्या लायकीच आहे, खरंच याच्या पात्रतेचा आहे, याचा अभिमान वाटू लागला.
असो भरतरी सहज स्थिती निघता मागे त्या युवती आरंबोळ्या पाठी येते नको जावो म्हणून.
इकडं असणार प्रत्येक स्त्रीनं जायचं, धावत जायचं, माग जायचं, थांबा राया थांबा, आम्हाला सोडून जाऊ नका, जाऊ नका, असं असणारा विलाप करू लागल्या.
आज 12 वर्षापर्यंत बैसला होता स्मशानात, आता जोगाचरण करून वनात तैसाच येथे राहे के.
प्रत्येक जण म्हणू लागली, राया 12 वर्ष झालं तुम्ही असणार त्या पिंगळेसाठी त्या स्मशानामध्ये बसला होतात. आज असणारा जोग घेतलेला आहे, हातामध्ये जोडी घेतली, मनामध्ये निघालेला आहात, जाऊ नका, इथं बसा पण तिकडं जाऊ नका, विनंती करू लागल्या.
परी तो रव सकळ सांडोना गावाबाहेर आला परतोना येरीकडे विक्रम उज्जयने स्त्रिया गेल्या स्वस्थाना.
आणि मग सर्वस्व असणारं रायानं सोडून दिलं, गावाच्या बाहेर आले. इकडं असणारा विक्रम राजानं पाहिलं आणि प्रत्येक स्त्रीने असणारा दुःख केलं. किती वेळ दुःख करणार हो? दुःख केलं आणि प्रत्येक जण असणारे आपापल्या घराला चालू लागले.
या परी गोरक्ष भरतरी नाथ कुसोनी निघाले विक्रमाते मग पदी पदी दुरावा होत अर्ध कोस पै गेले.
आणि अशा प्रकारे असणार गोरक्षनाथ भरतरीनाथ विक्रांत असणाऱ्या राजाला विचारलं, त्यांची आज्ञा घेतली. एक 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 पाऊल चालू लागले. पुढे चालत असताना एक नाही दोन नाही, जवळजवळ अर्धा कोस असणारे नगरापासून दूर गेले असताना
येरीकडे विक्रम परती परतोनी आला ताना प्रती पर्याटाचे पाहुण्यांत परती संचार करिता पै झाला.
आणि इकडं असणार सर्वांनी असणार दुःख केलं. दुःख केल्याच्या नंतर आपापल्या घरला आल्या, पण विलाप असणारा थांबला नाही. आठास मनामध्ये चालू होता, दुःख असणाऱ्या करू लागल्या.
मग माय बहिणी कन्या समान सकळ तोष विबोध करुणा येरीकडे उभय जन मार्गाप्रती गमता ते.
आणि मग असणार माय बहिणी कन्या समान असणार प्रत्येकीला मानू लागला, प्रत्येकीचं असणार दुःख निवारण करू लागला. पत्नी असणारी सोडून दिली, त्याग असणारा संसाराचा केला आणि सर्वस्व असणारा त्याग करून गुरुच्या सेवेसाठी चालू लागला.
परिग्रस शरीरी भरतरी नाथ आशक्त पद ठेवी कंठे नापत मग व्यानास्त्र भस्माची मुठीत स्थापिता झाला गोरक्ष.
आणि मग असणारा भ्रतरी नाथाला कृपा असणारी गोरक्षनाथाने केले आणि मग असणारा भस्म दिला, त्या सर्वस्व असणार दिलं आणि दीक्षा असणारी कोणती देऊ लागले ऐका.
मग ते भस्म चर्चिता भाळी जडून गेली अशक्त काजळी मग क्षण पाती लागला डोळे गिरनार पर्वते पोहोचला.
आणि मग असणार गोरक्षनाथानं भस्म काढला, हातामध्ये दिला, डोक्याला लावला, लावल्याबरोबर क्षणामध्ये असणारा अवंती नगरी असणारी सोडले आणि भरतारी नावाच्या पर्वतावरती दाखल झाले. आणि झाल्याच्या नंतर काय काय पाहू लागले ऐका.
तो जाता देखे नंदन पायी लोटले उभय जन मग माय उभयंता कवळोन वदन इंदो कुरवाळे.
आणि तो असणारा सर्वस्व पाहिलं, पाहिल्याच्या नंतर असणार गुरु असणारे त्यांनी जवळ घेतलं. जवळ घेतल्याच्या नंतर माईनं जसं लेकराला कुरवळावं तसं असणारे माझे गुरु कुरवाळू लागले.
म्हणे वत्स गोरक्षनाथा भर्तरी करिता शिनविले तूता ऐसे मनानी कुरवाळीता वारंवार मुखाते.
गुरु म्हणू लागले, बाबा गोरक्षनाथा, खरंच कार्य चांगलं केलंस बाबा. तुझ्यावर जे कार्य मी सोपवलेलं होतं ते कार्य केलंस. जवळ घ्यायचं, कुरवाळायचं वेळोवेळी असणार म्हणू लागले, बाळा खरंच असणारा तू माझा शिष्य आहेस, असं असणार बोलू लागले.
त्याच प्रकरणी मोस्ती राया भरतरी ते चंपादिती मने वत्साश्रम भवती आणिले येते मम वत्स.
आणि त्यावेळेस सांगू लागले, बाबा भरतरी नाथाला असणारी एवढी ममत्व होती, माया होते, मोह असणारा होता, पण तू असणार कार्य त्याच्यावर असं केलंस, जसं त्याला जमल तसं असणार तू केलंस आणि हे करून या मोहमायापासून दूर करून इथं घेऊन आलास, असं असणार बोलू लागले.
आसो स्थिती व्रती धृती सकळा एकमेकाते घोटाळा निवेदोनी चित्ती संचियेला तोषा प्रती तरी वरतील.
आणि असं म्हणले, असो बाबा, जे काही झालं ते झालं. संपूर्ण कथन असणार ग्रंथकार म्हणले तुम्ही ऐकलं. दोघांचं असणार त्या ठिकाणी तोषण असणार केलं, भरतरीनाथाला असणार त्या ठिकाणी मुक्त केलं, गोरक्षनाथही असणारे त्या ठिकाणी पोहोचले, असं असणार गोड कथन ग्रंथकार सांगू लागले.
असो आता पुष्ट लक्षण पुढील अध्यायी सांगेल धुंडी नंदन मालो नरहरी कृपे करून संत गणी मिरवला.
असो असणारे म्हणले, बाबा ही असणार कथन या ठिकाणी झालेलं आहे. पुढील सुद्धा असणारा रसाळ गोड असणारा अध्याय आहे आणि हे असणार कथन मी उद्याच्या अध्यायामध्ये सांगणार आहे.
होते श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक चतुर नम शिल्पितो अध्याय गोडा पुंडलिका
वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.